नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण घरबसल्या आपल्या बँक अकाउंटला आधार लिंक कसं करावं, म्हणजेच आधार सीडिंग कसं करावं, तेही बँक व्हिजिट न करता, जेणेकरून तुम्हाला महाडीबीटी थ्रू जसे की ladki bahin yojana, PM किसान तसेच शासनाच्या इतर सर्व योजनांचे पैसे तुमच्या ज्या खात्याला हवे असतील ती सीडिंग कशी करावी त्याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला npci.gov या वेबसाईटवरती सर्च करायचं आहे. त्या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये टाकणार आहे. तिथं जाऊन तुम्ही सदर लिंकवरती क्लिक करून सदर पेज ओपन होणार आहे. ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमचा जो आधार क्रमांक आहे तो टाकायचा आहे. आधार क्रमांक व्यवस्थित बघून घ्यायचा. तो टाकल्याच्या नंतर तुम्हाला पुढे तुमची बँक सिलेक्ट करायची आहे. सध्या कॅनरा, त्याच्यानंतर इंडियन बँक, त्याच्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक आणि कर्नाटका या अशा चार बँक्स ऑनलाईन सीडिंगला अवेलेबल आहेत. बँक बडोदा, ते हळूहळू इतरही बँक याच्यात ऍड होणार आहेत. तर तुम्ही या बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्ही ऑनलाईन सीडिंग करू शकता. या ठिकाणी जी तुमची बँक आहे त्या बँकेचा अकाउंट नंबर एक वेळा टाकायचा आहे. सदर टाकून झाल्याच्या नंतर परत तुम्हाला अजून एक वेळा सदर आधार अकाउंट नंबर टाकायचा. तो टाकून झाल्याच्या नंतर तुम्हाला जर नवीन अकाउंट म्हणजे आधार बँकला आधार लिंक करायचं असेल तर सीडिंग या ऑप्शनवर क्लिक करायचं असेल आणि अगोदरची असलेली बँक तुम्हाला कट करून दुसरी बँक ऍड करायची असेल तर डी सीडिंग या बटनावर क्लिक करायचं आहे. तर मी आता मला सीडिंग या बटनावर क्लिक करायचं आहे, म्हणजेच नवीन मला बँक खात्याला आधार लिंक करायचंय किंवा आधार सीडिंग करायची आहे. तर मी या ठिकाणी माझा अकाउंट नंबर टाकेल आणि ते झाल्याच्या नंतर पुढे खाली एक कॅप्चा येईल, तो कॅप्चा टाकून त्याच्यानंतर पूर्ण माहिती टाकणार आहे. तुम्ही बघू शकता हे जे बँकची लिस्ट आहे ते कोणकोणत्या बँकचं तुम्ही ऑनलाईन सीडिंग करू शकतात. या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे आणि तो टाकल्याच्या नंतर तुम्हाला नवीन पेज ओपन होईल. यामुळे बरेच लाभार्थींचं आता सद्यस्थितीत बघायला गेलं तर बँकेत खूप गर्दी असते, तर तिथं न जाता तुमचं घर बसल्या सीडिंग होणार आहे. इथं बघा फ्रेश आहे किंवा तुम्हाला दुसऱ्या किंवा त्याच ब्रांचमधील इतर दुसऱ्या खात्यावरती तुम्हाला सीडिंग करायची आहे किंवा इतर बँकेवरती करायची आहे, तर या ऑप्शन्स वरती तुम्हाला ज्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तिथे क्लिक करून तुम्ही पुढे सीडिंग कंटिन्यू या बटनावर खाली जाऊन क्लिक करायचं आहे. सदर क्लिक केल्याच्या नंतर एक नवीन पेज ओपन होतो.
आता या ठिकाणी अजून एक नवीन पेज ओपन होईल, त्याच्यावर टर्म अँड कंडिशन्स म्हणून एक माहिती दिलेली असेल, त्यात तुमचे वैयक्तिक हमीपत्र यावर सर्व माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला वाटलं तर व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे आणि खाली I accept या बटनावर क्लिक करायचे. आता NPCI चा सर्च होईल. ते सर्च झाल्याच्या नंतर तुमच्या आधार कार्डवरती जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर एक OTP येईल आणि सदर OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. सदर OTP टाकल्याच्या नंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करून तुमची जी आधार सीडिंग आहे ती कंप्लीट होत असते. पुढे अजून एक पेज ओपन होत असते. तर बघा, आता सबमिट केल्याच्या नंतर
you have या ठिकाणी you have already
link म्हणजे तुमचं आधारला बँक अकाउंटला ऑलरेडी आधार लिंक आहे असं येतो. पण ज्यांनी जर लिंक केलेलं नसेल तर त्यांना अजून एक ऑप्शन येत असतो आणि त्याच्यावर क्लिक करून सबमिट केल्यानंतर तुमचं आधार लिंक हे घरबसल्या होऊन जाते. तर मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास इतर जणांपर्यंत शेअर करा व अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.